नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडं अक्षराच्या आई व बाबाला आलेला असतो भुवनेश्वरी बाबतीत खूप भयंकर राग, परंतु दुसरीकडं चारवाल सरांनी दिले अधिपतीला भुवनेश्वरी बाबतीत सबूत. कारण आता या भुवनेश्वरीने मोठा निर्णय घेतलेला असतो की अक्षराला हेडमास्टरीन बनवायचं, मग नंतर अक्षराला शाळेतून राजीनामा देण्यास मजबूर करायचं, अशा प्रकारे या भुवनेश्वरीने निर्णय घेतलेला असतो. कदाचित तुम्हाला तर माहिती आहे, या भुवनेश्वरीने अक्षराच्या घरी लेटर पाठवलेलं असतं, पण अक्षराने ते जबाबदारी घेण्यास नकार दिलेली असते. पण अक्षराचे आई व बाबा अक्षराला ती जबाबदारी घेण्यास मात्र भाग पाडतात. तर तेव्हा कुठं अक्षरा आई बाबाच्या बोलण्यावरून राजी होते, परंतु जेव्हा मात्र अक्षरा शाळेमध्ये जाते तर अक्षराला काही गोष्टी आड येत असतात आणि त्याच गोष्टीवरून अक्षराला समजून येतं, जरूर भुवनेश्वरी मॅडमचा पुन्हा काहीतरी मोठा प्लॅन चालू आहे, कारण मला घराबाहेर काढले आणि मला मोठी पदवी दिली. जरूर भुवनेश्वरी मॅडम आमच्यासोबत मोठा गेम खेळत आहे, परंतु मी तर तेव्हा हरले, पण कदाचित आता नाही हरणार, कारण मला या भुवनेश्वरी मॅडमचा खेळ संपवायचा आहे. आता कितीतरी प्रयत्न केले तरी मला चालेल. परंतु दुसरीकडे ही भुवनेश्वरी अगदी विचार करत असते, जेही काही घडत आहे ते मात्र आमच्या प्लॅननुसारच चालत आहे. आता समजेल या मास्तरीनबाईला भुवनेश्वरी काय चीज आहे. कदाचित जास्तच घमंड आहे या मास्तरीनबाईला शिक्षणाचा आणि आम्ही तोच घमंड तोडणार या मास्तरीनबाईचा. पण मित्रांनो, या भुवनेश्वरीला कदाचित माहिती नसतं की हा निर्णय तिलाच भारी पडणार आहे. परंतु दुसरीकडे चारवाल सरांना माहिती पडलेलं असतं की ही भुवनेश्वरी अक्षराला शाळेतून काढून टाकणार आहे. त्याच्यामुळे चारवाल सरांना अगदी राग आलेला असतो आणि चारवाल सर डायरेक्टली भुवनेश्वरीला गाठून बोलत असतात, भुवनेश्वरी तू कदाचित चुकीचं करत आहे, परंतु तुला माहिती नाही तू तुझ्याचसाठी हा खड्डा खोदत आहे आणि तू स्वतःच जाऊन पडशील या षडयंत्रणात, कारण मी अधिपतीला तुझे सारे सबूत दिले. पण मित्रांनो, या भुवनेश्वरीला ते सारं काही खोटं वाटत असतं आणि त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी अगदी हसत असते. कदाचित तिला माहिती असतं की चारवाल सरांनी अधिपतीला कितीही भडकवले तरी अधिपती चारवाल सरांवर भरोसा ठेवत नसतो. पण त्याचवेळी चारवाल सर भुवनेश्वरीला बोलत असतात, भुवनेश्वरी तुला किती माज करायचा आहे तेवढा तू करून घे, कारण तुला या घरात आता जास्त दिवस जगायचं नाही. कदाचित तुझे पापाचे घडे भरत आले, परंतु भुवनेश्वरी पुन्हा या खेळात जिंकणार का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.